नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर काय म्हणता बापू?
काय नाही, निघालोय आता कारखान्यावरती. लाडक्या बहिणीचं आलंय का काय बघा.
बरं, इकडे या पुढं सावलीत, तुम्हाला त्रास होतोय डोळ्याला.
हा ते अरे मला डोळ्याने होतोय तरा, चष्मा घातल्यावर जमतंय.
हम्म, बापूंचा डोळा लय सुजलाय.
हम्म.
बरेच जण म्हणले त्याला रांजाचा काट लावायचा,
लावलाय लावलाय, आता नाही दुखत. आता आलंय तीन दिवस असतं त्याचं, त्याच्यामुळं पदशीर चाललंय.
लसणाची पाकळी लावायची. हम्म
हा निघालोय आता आम्ही दोघं, राजून आम्ही इथं जाऊन पॅन कार्ड निघलंय म्हणजे देतून मग आणतो काय तिथं असत्याल दोन रुपये ती.
बर बर.
हो हा आणतो काय नाही.
हम्म ओके,
तुझं आलं का नाही?
बरं आलं आलं आलं.
बरं झालं. ह्या बारी नवी
आताच काय माहिती त्यांच्या ह्याला येतात,
एकवीसशे रुपयाचं येत आहे की त्या मोबाईलात, का ते डुप्लिकेट असत?
आलं असतील मग.
बर बर.
यायचं यायच्यात बहुतेक सव्वीस जानेवारीच्या अगोदर.
हा येतो कारखान्यावरनं काका मामा हे समजे पदशीर. आता उन्हाळा वाढलाय बघा.
हो, निघाल्यात भवानीनगरला.
हा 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 चला नमस्कार समध्यांना. हं.
बरं बरं, असू द्या, जावा जा. टाकते तुमचाच फोटो टाकते.
टाक.
बरं बरं. इकडं चिवा शाळेत आली. काय म्हणतीस चिवा? हम्म?
आता कुठे चालली?
नाही. इकडं मावशीचं काय चाललंय?
हो.
उशीर झाला आज व्हिडिओ काढायला. काम हे आवरलंय सगळं, जेवायचं राहिलंय. पोरी शाळेत नेत्यात म्हणून थांबले. आता चिव आली. आज काय गाडी नाही त्यांना यायला, पोरांची कशा आता कसं यायच्यात काय.
बघती या खिडीचं लॉक काढलं झालं, आताशी जेवण ही काम आवरलं, सरपण संपलं, चुली पुढलं सगळं सरपण आणायच्यात वजी दोन.
हम्म
मला दे ना फोन.
हम्म
आता आत्या आल्यावर माघारी तर लय ऊन लागायला लागले.
दे की फोन. होय ग.
काय ग, व्हिडिओ तर काढू दे की मला शाळेत
फोन दे ना.
कशाला?
नाही.
हो आणि उद्या सव्वीस जानेवारी आहे, ती फ्रॉक कोण धुवायचंय?
तिचा फोन पडला. दुसरी आहे की,
अयो अगं कुठे ह्याच्यातच काय करते
दुसरी आहे की म्हणा.
गोड गोष्ट बनवते.
काय, मला तर कळा नाही दादा, तर काय ते ह्याला शेज लावले
ते त्यातच कोटी काढतात ती.
म्हणूनच म्हणलं की हाणावं लागते सारख्यात, नाही त्याच्यातच शिरते त्या.
चला इकडं आत्या आमची दाखवते.
आमच्या आत्या काल पण गेलत्या, आज पण चालल्या त्या.
त्याला काही चैन पडा नाही, ती पैसे जमा व्हाय नाही तर ती सारख्या पिशव्या घेऊन पळत्यात तो का.
हो. आता काय करते बाया, चाललंय आपलं हे बर.
हा तेवढंच काय नाही काय येईन आहे का नाही.
हा मग काय येत
चालल्यात आत्या आज पैसेच घेऊन ये आज, आणि येताना काहीतरी घेऊन बी या आम्हाला दाखवा आहे का नाही बाया.
करते काय तरी. बर, काय येऊ घेऊन
काय आणायचं बघू आता, पैसे तर पैसे तर मिळू दे बाई आधी.
हा ना काहीतरी तुम्हाला
माझ
सगळ्याच गावभर मिळालं न सगळे होय.
पायातलं बियातलं या घेऊन तुम्हाला हाय नाद,
हा पायातलं
का पायातल्याला सारखं राहिलंय का आपण?
त्यांना आवडतं आवडतं तुम्हाला ना.
शिवा बापूला म्हणा आजी बोलावते.
बापू कुठं गायब झालं?
आलं आलं, चला तर बाय बाय.
जाऊ का बाय?
चालतंय, जावा.
Bye bye.
काय आता ऊन तर मरणाचं वाढलंय उन्हाळा. पोरं तर कशी आज गाडी त्यांनी नेली आहे, त्यांची गाडी लॉक झाली आहे. त्यांच्या तर गाडीचं सारखंच काय नाही काय.
अगं माणूसच नीट पाहिजे ना, गाडीचं काय.
काय ती धडाम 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 नुसतं काय वैताग.
काय गाडी चालवायची कशी चालवायची कळलं पाहिजे ना.
आता पोरं आज शनिवारची शाळा सकाळी गेली सोडवायला त्यांना. येताना म्हणले ती येतो, कारण वस्तीची बरीच पोरं गाडी जातात शाळेत, पण आतापर्यंत येतात ते. मग आज त्यांची काय प्रॅक्टिस वगैरे चालू आहे का काय?
आमची झाली प्रॅक्टिस.
उद्या सव्वीस जानेवारीची.
आमची झाली प्रॅक्टिस.
पडशील.
माझं बोट धुवायचं.
हा बूट ही सगळं धुवून ठेवायचं, कपड्याला इस्त्री करायची. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि आपला छोटासाच व्हिडिओ कसं वाटलं सांगा. जेवायचं आहे अजून, तर जेवताना बघूया आता काढते व्हिडिओ अजून. बाय बाय सगळ्यांना.